मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली नवी खुश खबर आगामी दोन ते तीन वर्षात उद्योग गृह केला अशा प्रकारचे नियोजन ऊर्जा विभागात करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं तसेच आवास योजना अंतर्गत देण्यात येणाऱ्या घरांमध्ये सोलार देण्याचा प्रयत्न असल्याचं फडणवीस म्हणाले पंढर फडणवीस यांनी नागपूरमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधला यावेळी त्यांनी सरकारच्या विविध योजनांची माहिती तसेच सरकारचे पुढील प्लॅन काय असणार याबाबत माहिती दिली वर्षानुवर्ष रखडलेले पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यासह कोकणातील प्रकल्प पूर्ण केले सर्व क्षेत्रात मोठी भरारी त्या पाच वर्षात घेतली त्यानंतर गेल्या अडीच वर्षात उपमुख्यमंत्री पदाची संधी भेटल्यानंतर ऊर्जा सिंचन गृहनिर्माण गृहमंत्री अशा अनेक खात्यांचं काम केलं ऊर्जा विभागाचा पुढील पंचवीस वर्षाचा रोड मॅप आपण तयार केलेला आहे पुढील दोन ते तीन वर्षात सर्व प्रकारचे विजेचे दर आपण कमी करू शकतो असं ऊर्जा विभागात उभी केली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय